यानंतर सौ सरोजा श्री महादेव शिंदे आजच्या अन्नदाते आहेत. भाऊ यांचा महाराजांतर्फे बहुमान होत आहे. आणखी कोण? पाटील. यानंतर पारायणाच्या मंडळीला आशीर्वचन देतील तर बसवराजजी बागबंदे, माजी नगराध्यक्ष यांचाही सन्मान होईल.
साहेब, इकडे बघा. बघा इकडे इकडे.
भाविक त्यांचं आशीर्वचन आनंदाची पर्वणी आहे. तो लाभ आपणही घ्यायचा, आपण घ्यावं. आता या ठिकाणी नामदार संजयजी बनसोडे साहेब यांनी भरभरून निधी दिलेला आहे. याचा आणखी लागणाराही निधी ते देणार आहे. एक विशेष अशा वीरशैव भवनामध्ये प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. दोन टप्प्यामध्ये तिथं जावा एकदा.
जाळी निर्वैर श्वापदे समदृष्टीने न्यारी आरती शिवराजा. शिवभक्ती लोप झाली, गुह्य प्रगट केले आरती अनुभविले ज्ञान आनंद शिवदासा, सर्व शुभ कल्याण आरती महाराजा वेदांताचे सार, मुखी पेरिले बीज आर लिंग शिवाचार्य वीरशैव धर्माची वीर आरती गुरुराया, आरती गुरुराया. झाला होता लोकधर्म, हाती घेवोनिया कर्म, दीक्षा शिकविले आचरण. आरती गुरुराया, ऐसे गुरुनाच्या मिळती.
गेल्या कल्पांती हृदयी शंकराचे ध्यान विनवितो दास बाबा विनवितो दास आरती गुरुराया आरती गुरुराया शिवलिंग शिवाचार्या नियत शैव धर्माया.
आरती शंभुलिंगा हरी स्वामी महाराजा. आरती शंभुलिंगा हरी स्वामी महाराजा. लावणी पंच प्राण ज्योती हो, लावणी पंच प्राण ज्योती. आरती शंभुलिंगा हरी स्वामी महाराजा. आरती शंभुलिंगा हरी स्वामी महाराजा. आवेन गुरु मूर्ती सर्व धर्माचे स्फूर्ती. आवेन गुरु मूर्ती सर्व धर्माचे स्फूर्ती. घेऊन भगवा पताका, घेऊन भगवा पताका, जागविसी धर्माला, जागविसी धर्माला. आरती शंभुलिंगा अवघे स्वामी महाराजा. आरती शंभुलिंगा सांगे षटसहस्र पंचाक्षराना सांगे षटसहस्र देवनी पंचाक्षरी मंत्र, देवनी पंचाक्षरी मंत्र उद्धारसी भक्ताला, उद्धारसी भक्ताला. आरती शंभुलिंगा अवघे स्वामी. ब्रह्माच्या धर्म पालन भक्तासाठी दान देवाना. ब्रह्माच्या धर्म पालन भक्ता सोसनी कष्ट आरती शंभुलिंगा अवघी स्वामी महाराजा. आरती शंभुलिंगा अवघी स्वामी महाराजा. लावणी पंच प्राण ज्योती ओ, लावणी पंच प्राण ज्योती ओवाळो गुरुला, आरती ओवाळो गुरुला. आरती शंभुलिंगा अवघी स्वामी महाराजा.
आरती शंभुलिंगा अवघी स्वामी महाराजा.
जय जय कर्पूर गौरातारी, जय जय कर्पूर गौरा हो, जय जय कर्पूर गौरा, कर्पूर गौरा हो. भस्मचरचित नीलधरांबर धरारी रुद्रमाला हो. वेणुलागी शेष असे गती गज जगव्याघ हो. शंभो जय जय कर्पूर गौरातारी, जय जय कर्पूर गौरा हो. शंभो जय सुहासनी महाराज विराजित अंगी वसे. जय जय कर्पूर गौरातारी, जय जय कर्पूर गौरा हो. मती मंदाईन भाव भरारी, पार करीन संसारा हो. साची सुताचन जसे तुझ करवी भगतारा हो. शंभो जय जय कर्पूर गौरातारी, जय जय कर्पूर गौरा, जय जय कर्पूर गौरा हो.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रं नमामि गुणातीतगन्धं परब्रह्मशान्तम श्रीज्ञान.